महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एका जागेवर फिक्स तोच उमेदवार असेल असं सांगितलं जात होतं. ती जागा म्हणजे sangali loksabha. काही दिवसांपूर्वी सांगली लोकसभेतून दोन हजार चोवीसचा उमेदवार हे विशाल पाटीलच असतील याबद्दल शंका बाळगू नका असं वक्तव्य केलेलं ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी. गेल्या लोकसभेला जो घोळ झाला तो आता होणार नाही असा पृथ्वीराज चव्हाणांचा सूर होता. पण आता हे सगळं चित्र बदललंय, कारण सांगलीतला मर्द दिल्लीत पाठवायचा आहे, प्रचाराला सांगलीत येणार, विजयाच्या सभेलाही येणार असे उद्गार काढत आज उद्धव ठाकरेंनी सांगली लोकसभेचा उमेदवार घोषित केलाय. मुंबईला मातोश्रीवर पैलवान चंद्रहार पाटील यांचा ठाकरे गटात प्रवेश झाला आणि ठाकरेंनी sangali loksabha तेच लढवतील हे स्पष्ट केलं. त्यामुळंच सांगलीच्या कट्ट्या कट्ट्यावर एकच चर्चा आहे, विशाल पाटलांवर पुन्हा अन्याय झाल्याची. खरं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला काँग्रेसनं आपली वर्षानुवर्ष परंपरागत राहिलेली जागा जागा वाटपात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली आणि विशाल पाटलांनी स्वाभिमानी जाऊन निवडणूक लढवली. वर्षानुवर्ष काँग्रेसच्या हात या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या वसंतदादांच्या नातवाला स्वाभिमानीतून निवडणूक लढवायला लावणं ही काँग्रेसची घोडचूक होती अशी टीका काँग्रेसवर झाली. इतकंच नाही तर काँग्रेस गणली ते शरद पवारांनी आणि जयंत पाटलांनी सांगलीत काँग्रेसचा गेम केला अशा चर्चा त्यावेळी झालेल्या. त्यावेळी भाजपचे sanjaykaka patil दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले. पण यंदा तरी काँग्रेस ही जागा आपल्याकडेच घेणार अशा चर्चा होत्या. मात्र आता देखील या चर्चांना ब्रेक लागलाय, कारण कोल्हापूरची लोकसभा काँग्रेसला सोडण्याच्या बदल्यात सांगलीची जागा उद्धव ठाकरेंना सोडण्याचा निर्णय महाविकास आघाडीत झाल्याचं सांगितलं जातंय. ही निवडणूक आता मविआकडून चंद्रहार पाटीलच लढवणार हे स्पष्ट झालंय. थोडक्यात यंदा देखील विशाल पाटलांवर काँग्रेसकडून अन्याय होणार हा सूर दिसायला लागलाय. पण विशाल पाटील आता काय करतील? ते भाजपात जातील का? सांगलीची जागा ठाकरे गटाला जिंकता येईल का? समीकरण बनणार की बिघडणार? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पहिल्यांदा हा सांगली कोल्हापूरचा घोळ काय झालाय ते आधी बघूया. गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूरची जागा कोणाकडे जाणार यावर मविआमध्ये खलबतच चालू होती. कोल्हापूरच्या जागेवर शाहू छत्रपतींनी निवडणूक लढवावी यासाठी त्यांच्याकडे आग्रह केला जात होता. काही दिवसांपूर्वी शरद पवार, संजय राऊत आणि प्रवीण गायकवाड यांनी शाहूंची भेट घेत निवडणूक लढवण्याचा आग्रह केला होता. अखेर या सगळ्यांवर पडदा पडला असून शाहू छत्रपती निवडणुकीसाठी तयार झाल्याची माहिती आहे. आणि विशेष म्हणजे मूळची ठाकरे गटाची असलेली ही जागा आता काँग्रेसकडून लढवली जाणार आहे. शाहू महाराजांना निवडून आणण्याचा चंग सतेज पाटील आणि कोल्हापूरच्या काँग्रेस नेत्यांनी बांधलाय. पण या सगळ्यात कोल्हापूरची ठाकरेंच्या कोट्यातली जागा काँग्रेसला हवी असेल तर त्यासाठी सांगलीची जागा ठाकरेंना द्यावी लागेल. या फॉर्म्युलावर कोल्हापूर काँग्रेसला आणि सांगली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळणार हे स्पष्ट झालंय. त्यासाठी आता ठाकरे गटाकडून तयारी देखील केली जाते. आधी वंचितकडून इंटरेस्टेड असलेले चंद्रहार पाटील यांना आंबेडकरांनी उमेदवारी घोषित केलेली असतानाच त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांना ठाकरेंनी उमेदवारी सुद्धा देऊन टाकली. पण विशाल पाटलांचं आता काय होईल? तर आता विशाल पाटलांकडे पहिला पर्याय असेल तो अर्थातच भाजपचा.
कालच सांगलीतल्या पलूस तालुक्यात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना विश्वजित कदमांनी सांगलीची जागा काँग्रेसच लढवणार आणि विशाल पाटील सांगलीतून खासदार होणार, छाती ठोकपणे सांगतो अशी घोषणा केली. तर मी ज्या विमानात बसलोय ते विश्वजित कदमांचं विमान आहे, त्यामुळे ज्या विमानात vishwajeet kadam जातील त्यात मी सुद्धा जाणार असं वक्तव्य विशाल पाटलांनी केलं. थोडक्यात आपण काँग्रेसशी एकनिष्ठ आहोत अशी वल्गना करणाऱ्या या दोन नेत्यांनी आम्ही दोघे एकच निर्णय घेणार हे स्पष्ट केलं. काही दिवसांपूर्वीच फडणवीसांनी थांब विश्वजीत तुझा मुहूर्त लावतो असंही विधान केलेलं. त्यामुळे या सगळ्याचा शेवट विशाल पाटील भाजपात जातील का या प्रश्नावर येऊन थांबतो. खरं तर सांगली हा काँग्रेसचा पहिल्यापासून बालेकिल्ला आहे. वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय, पण दोन हजार चौदाच्या लोकसभेपासूनच वसंतदादा घराणं सक्रिय राजकारणापासून लांब फेकलं गेलंय. गेल्या लोकसभेत हक्काची जागा जागा वाटपात स्वाभिमानीला देऊन विशाल पाटलांना काँग्रेसऐवजी स्वाभिमानीकडून उतरवण्याची चूक काँग्रेसनं केली. विशाल पाटील पराभूत झाले. या मतदारसंघात वंचितचा फॅक्टर देखील त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला. पण यंदा तरी काँग्रेस ही जागा आपल्याकडे ठेवेल असं वाटत असताना आता ही जागा ठाकरेंकडे जाणार हे जवळपास स्पष्ट झालंय. पण आता विशाल पाटील काय करणार? सध्या भाजपकडेच असलेल्या सांगली लोकसभेतून sanjaykaka patil हे खासदार आहेत. दोन हजार चौदाला मोदी लाट आणि दोन हजार एकोणीसला वंचित फॅक्टरमुळे संजय काका निवडून आले. यंदा देखील असले तरी गेल्या दोन टर्म खासदार असलेल्या संजय काकांविषयी मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे. मूळचा पिंड राष्ट्रवादीचा असलेल्या संजय काकांविषयी भाजपच्या इतर नेत्यांमध्ये नाराजी आहे. मागे भाजपकडून ज्या खासदारांचा पत्ता कट होणार या संदर्भातले सर्वे करून रिपोर्ट देण्यात आले, त्यामध्ये संजय काका यांचंही नाव होतं. त्यामुळे vishwajeet kadam यांना भाजपात घेऊन तिकीट देण्याविषयी भाजपचे प्रयत्न चालू होते, पण त्या प्रयत्नाला भाजपला अद्याप यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे भाजपकडे सध्या पुन्हा संजय काकांचाच पर्याय आहे. पण आता जर विशाल पाटलांसाठी काँग्रेसचा पर्याय नसेल तर त्यांना भाजपची दारं खुली होतात. त्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांच्यावर झालेला अन्याय, दुसरं कारण म्हणजे निवडून येण्याची क्षमता आणि तिसरं कारण म्हणजे वसंतदादा घराण्याचं राजकारण संपण्याची शक्यता. पहिल्या कारणाबाबत बोलायचं तर गेल्या लोकसभेतही आघाडीच्या जागा वाटपाच्या राड्यात विशाल पाटलांचा नाहक बळी गेला. तरीही गेली पाच वर्ष पक्षनिष्ठा म्हणून दादा घराणं काँग्रेससोबतच राहिलं. अनेक नेते पक्षांतर करत असताना यंदा तरी काँग्रेसकडून आपल्यावर अन्याय होणार नाही, उमेदवारीचा दिलेला शब्द काँग्रेस पूर्ण करेल या आशेवर विशाल पाटील होते. पण आघाडीच्या राजकारणात पुन्हा त्यांच्यावर अन्याय झाला. त्यामुळे आपल्यावर होत असलेला अन्याय यामुळे काँग्रेस सोडून ते भाजपात जाऊ शकतात. दुसरं कारण म्हणजे निवडून येण्याची क्षमता. सांगलीवर एकेकाळी एक हाती काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण मोदी लाटेत हा गड ढासळला. नंतरच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पुन्हा तिथे वर्चस्व प्रस्थापित केलं, पण दोन हजार एकोणीसला स्वाभिमानीला सुटलेली जागा आणि वंचित फॅक्टरमुळं पुन्हा भाजपनं ही जागा जिंकली. परंतु यंदा विशाल पाटील आणि काँग्रेसला पोषक वातावरण आहे. ही जागा विशाल पाटीलच जिंकतील असे अंदाज सर्वेमधून सांगण्यात आलेत. त्यामुळे आता काँग्रेस नाही तर निवडून येण्याच्या क्षमतेच्या जोरावर ते भाजपात जाऊ शकतात. तिसरं कारण म्हणजे वसंतदादा घराण्याची लेगसी.
गेल्या दहा वर्षांपासून दादा घराण्यात एकही आमदार नाही, खासदार नाही. त्यामुळे यंदा जर लोकसभेला विशाल पाटील निवडून आले नाहीत तर दादा घराणं राजकारणातून कदाचित पूर्णपणे संपेल. त्यामुळं भविष्यातील राजकारणाच्या दृष्टिकोनातून ते भाजपात जाऊ शकतात. विशाल पाटील भाजपात आले तर थेट भाजप विरुद्ध ठाकरे गट असा सामना इथे होईल आणि या सामन्यात निश्चितपणे विशाल पाटलांचं पारडं जड असेल. गेल्यावेळी नगरची जागा सुजय विखेंना सोडण्यासाठी शरद पवारांनी नकार दिला आणि विखे भाजपात गेले, निवडून आले. तेच नरेटिव्ह आत्ताही बिल्ड केलं जाऊ शकतं. काँग्रेससाठी इतकी वर्ष झटलेल्या, मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या वसंतदादांच्या नातवावर काँग्रेसमध्ये अन्याय होतो हे नरेटिव्ह भाजप पुढे आणू शकतं. थोडक्यात विशाल पाटील भाजपात गेले तर भाजपसाठी सांगलीची जागा सिक्युअर होऊ शकते. आता विशाल पाटलांकडे दुसरा पर्याय उरतो तो म्हणजे अपक्ष लढण्याचा. आधीच्या मुद्द्यात सांगितल्याप्रमाणे विशाल पाटलांना दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवावीच लागेल, तरच त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल. विधानसभेसाठी त्या त्या मतदारसंघात भरपूर दावेदार असल्यानं त्यांच्यापुढं फक्त लोकसभेचाच पर्याय आहे. अशा परिस्थितीत ठाकरेंकडून चंद्रहार पाटील, भाजपाकडून sanjaykaka patil उमेदवार असतील तर विशाल पाटलांकडे अपक्ष उभे राहण्याचा पर्याय उरतो. मग यामध्ये अंतिम फायदा दोन हजार एकोणीस प्रमाणे भाजपलाच होऊ शकतो, कारण विशाल पाटील अपक्ष म्हणून जी मतं मिळवतील ती मतं मूळची काँग्रेसची असतील, जी ठाकरे गटाला न मिळता विशाल पाटलांना मिळतील. थोडक्यात गेल्यावेळी वंचितमुळे जो फायदा भाजपला झाला तोच फायदा आता देखील विशाल पाटलांच्या अपक्ष लढण्यानं भाजपला होऊ शकतो. पण आता विशाल पाटील काय निर्णय घेतात ह्यावर पुढची सगळी गणितं अवलंबून असतील. त्यामुळे सध्या तरी सांगलीची हातात असणारी जागा उद्धव ठाकरेंना सोडून काँग्रेसनं मोठी चूक केली असाच सूर सांगलीकरांचा आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज हे काँग्रेससाठी आयात उमेदवार असताना सांगलीमध्ये मूळचे काँग्रेसी असणारे विशाल पाटलांवर अन्याय का असा प्रश्न लोकांमध्ये विचारला जाऊ लागलाय. गेल्या वेळी सुद्धा सांगलीची जागा काँग्रेसला न देण्यामागं पवारांनी वसंतदादांवरचा जुना राग काढला अशा चर्चा होत्या. यंदा देखील शरद पवारांच्या आग्रहामुळेच सांगली आणि कोल्हापूरच्या जागेची काँग्रेसने अदलाबदली केली अशी शंका व्यक्त केली जाते. तुम्हाला काँग्रेसच्या या निर्णयाबाबत काय वाटतं आणि विशाल पाटील काय निर्णय घेतील? वसंतदादा घराण्याची असणारी काँग्रेसची लेगसी, पश्चिम महाराष्ट्रातला राजकारणाचा काँग्रेस राष्ट्रवादी पिंड या सगळ्याला तोडून ते भाजपात गेले तर त्यांचं राजकीय करिअर सुधारेल की संपेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.